परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
बोल्हेगाव येथील प्रभाग क्रमांक 7 मधील गणेश चौक ते बोल्हेगाव आणि आंबेडकर चौक ते गांधीनगर रस्त्यांच्या कामासाठी खासदार सुजय विखे यांनी निधी उपलब्ध करून दिला असून गेली अनेक वर्षांपासून बोल्हेगाव येथील गणेश चौक ते बोल्हेगाव रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. तर या प्रभागातील शिवसेनेच्या नगरसेवकांनी वेळोवेळी महापालिका प्रशासनाकडे आवाज उठवला, निवेदनं दिली, तर ग्रामस्थांच्या वतीनं देखील रास्ता रोको करण्यात आला. मात्र महापालिकेकडून केवळ आश्वासनं मिळत गेली आणि रस्त्याचं काम झालंच नाही. त्यानंतर याच प्रभागातील युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आकाश कातोरे यांनी खासदार सुजय विखे यांच्याकडे या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली. त्यानंतर खासदार विखे यांनी तात्काळ गणेश चौक ते बोल्हेगावपर्यंत रस्त्यासाठी 1 कोटी 50 लाख रुपयेपर्यंतचा निधी उपलब्ध करून दिला. तर आंबेडकर चौक ते गांधीनगर या भागातील रस्त्यासाठी 2 कोटी 35 लाखांचा भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे आणि प्रभागातील अंतर्गत छोट्या मोठ्या रस्त्यांसाठी 1 कोटी 84 लाखांचा निधीही उपलब्ध करून दिला असल्याची माहिती युवा सेनेचे आकाश कातोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
प्रभाग क्रमांक 7 बोल्हेगाव नागापूर परिसरातील आपला जो झपाट्याने वाढणारा हा भाग आहे, या भागासाठी कितीही निधी उपलब्ध करून दिला तरी तो कमीच आहे. तरी ह्या भागामध्ये जे आपल्या रोडची गेल्या काही वर्षांपासून अवस्था झाली होती, जे बोलेगावला जाणारा रोड असेल, गांधीनगरला जाणारा रोड असेल किंवा छोटे मोठे अंतर्गत कॉलन्यांअंतर्गत जे रोड असतील, ह्या रोडची गेल्या 4 ते 5 वर्षापासून भयानक अवस्था झाली होती. लोकांचे इतके जबरदस्त हाल होत होते. तर हे हाल अपेक्षा हे पाहणंसुद्धा स्थानिक आमच्यासारख्या पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांना यांचे हे हालसुद्धा बघवत नव्हते. कितीतरी आरड हे नागरिकांमधून येत होती. पण ह्या रोडकडं, ह्या भागाकडं पूर्णतः महानगरपालिकेने असेल, महापौरांनी असेल, आयुक्तांनी असेल, पूर्णतः गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. आणि या भागाकडं एकदम म्हणजे महानगरपालिकेतच हा भाग नाही अशा पद्धतीने वागणूक ही गेल्या काही दिवसांपासून ही महानगरपालिकेकडून आपल्या भागासाठी करण्यात आली. तर या पूर्ण भागाचं कुणी वालीच नाही राहिला असं एक चित्र तयार झालं होतं. या चित्रामधून एक एक माणूस पुढं आला, एक नेतृत्व पुढं आलं, ते म्हणजे आपल्या दक्षिणेचे खासदार माननीय श्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील. ह्या खासदार साहेबांनी फक्त ह्या भागात एक दोन वेळा त्यांची व्हिजिट झाली. त्या व्हिजिटनंतर त्यांना असं लक्षात आलं की इथं इतके भयानक परिस्थिती तयार झालेली आहे. अक्षरशः त्यांनी खूप वेळा बऱ्याच ठिकाणी ह्या भागाची व्यथा मांडली. तर ह्या भागासाठी गेल्या 2 वर्षापासून सुजय दादांनी 1 कोटी 84 लाख रुपयाचा छोट्या मोठ्या रोडसाठी, ड्रेनेजसाठी, गटरांसाठी त्वरित निधी उपलब्ध करून दिला. त्यातले काही कामं आम्ही करून घेतली, काही कामांच्या उद्घाटनं आमचे आज चालू आहेत. याचबरोबरीने जो गेल्या कित्येक वर्षांपासून रखडीत असा गणेश चौक ते बोलेगाव या रोडसाठी सुद्धा 2 दिवसापूर्वी सुजय दादांनी निधी मंजूर करून त्याचं टेंडरसुद्धा ऑनलाईन फ्लॅश करण्यात आलं. त्या रोडच्या डांबरीकरणासाठी, खडीकरणासाठी जवळपास 1 कोटी 50 लाख रुपये प्लस GST असा या निधी उपलब्ध करून देण्यात आला रोडसाठी. त्याच पद्धतीने जो आपला काकासाहेब म्हस्के संकुल आहे तिथे आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा माननीय खासदार सुजयदादांनी जवळपास 2 कोटी 35 लाख रुपये प्लस GST असा त्या रोडसाठी खडीकरण व डांबरीकरणासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागासाठी माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे मी आपल्या समस्त बोलेगाव व नागरिक, बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी माननीय श्री खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब असतील, या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना एक ग्वाही देतो की आमचा प्रभाग क्रमांक 7 नागापूर बोलेगाव जो परिसर आहे, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 100% सुजयदादाच्या पाठीमागं उभा राहील आणि त्यांना ह्या भागातून एक शिक्की मतदान करून देण्याचा आम्ही निर्धार आज केलेला आहे, ही ग्वाही देतो.
आज पावेतो आदरणीय खासदार साहेब, पालकमंत्री नामदार साहेब यांनी खूप प्रयत्न केला या परिसराकरता, बोलेगाव नागापूर या भागाकरता. प्रत्यक्ष इथं राहत असताना असा अनुभव आला की गणेश चौक ते वरे आंबेडकर चौक हाही रस्ता फार खराब आहे, अनेक वेळा तिथेही पडतात. आणि परवाच माननीय खासदार साहेबांनी ह्याही रस्त्याचं काम हाती घेतलं, त्या निधी मंजूर केला. त्याचबरोबर तिथं असणारं ते माऊली मंदिर, त्याच्यापुढे सभागृहाचं कामसुद्धा आदरणीय श्री कातोरे साहेब, माननीय नामदार साहेब यांच्या सहकार्यातून तेही काम हाती घेतलेलं आहे. आणि भविष्यामध्ये या परिसरामध्ये जाणारे शाळा आहेत, कॉलेज आहेत आणि लहान लहान संकुल आहेत, व्यापारी आहेत, यांच्याकरता सोयी होणार आहेत.
गणेश चौक ते बोलेगाव हा रस्ता खराब असल्यामुळं काही धंदेवाल्यांनी धंदेसुद्धा बंद केले.
जे आपले गाळ्यामध्ये छोटे मोठे धंदे जे होते ते सुद्धा बंद केले त्यांनी. धूळ किंवा ते रहदारी कमी, हा रस्ता टाळून दुसऱ्या रस्त्याने जाणारे लोक, त्याच्यामुळे धंदेसुद्धा चालत नव्हते. ह्या रस्त्यामुळं आत्ताच आपले कातोरे साहेबांनी जे सांगितलं, आम्ही पण स्वतः डोळ्यांनी पाहिलेले, महिला लहान लहान मुलं त्या पाण्याच्या डबक्यामध्ये पडलेली आम्हीसुद्धा पाहिली जाताना येताना. अशी अवस्था ह्या रस्त्याची आहे. तर विनंती आमची का ह्या रस्त्यात होता होईन तेवढा लवकर व्हा. आम्हाला एक आशा सापडली बा सुजयदादा विखे पाटलाकडून का हा रस्ता होतोय, आम्हाला सर्व सिनियर लोकांना खूप आनंद झाला.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.